हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचा तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न. आदिवासी विभागाकडून शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प स्तर, विभागीय स्तर व राज्य स्तरावर विविध क्रीडा प्रकारांच्या स्पर्धांचे आयोजन केले जाते. त्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिविकास प्रकल्प शहापूर या प्रकल्पांतर्गत असलेल्या शासकीय व अनुदानित आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ते बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव, भातसानगर, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आज सकाळी दहा वाजता शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्या हस्ते पार पाडण्यात आला. यावेळी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्या हस्ते क्रीडा ध्वजाचे ध्वजारोहण तसेच मशाल प्रज्वलित करून क्रीडा स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांना प्रकल्पस्तरीय शासकीय व अनुदानित एकूण सदोतीस आश्रमशाळांच्या दोन हजार दोनशे सहभागी विद्यार्थ्यांनी सलामी दिली. तर या प्रसंगी सर्व खेळाडूंना क्रीडा स्पर्धेची शपथ देण्यात आली. या प्रसंगी उद्घाटक तथा प्रमुख अतिथी म्हणून शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर प्रकल्प अधिकारी राजेंद्र हिवाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिवाकर काळपांडे, ठाणे जिल्हा परिषद माजी सदस्य रंजना उगडा, भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका अध्यक्ष तुकाराम भाकरे, शहापूर पंचायत समिती माजी उपसभापती गजानन गोरे, जानू हिरवा, प्रहार संघटनेचे शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, हरीश निचिते, पत्रकार संजय भालेराव, सुनील केदारे, विजय पिलकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात राष्ट्रीय पातळीवर विविध क्रीडा स्पर्धांमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मेडल देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर प्रकल्प अधिकारी राजेंद्र हिवाळे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन हेमंत निमसे व संतोष आगिवले यांनी केले, तर आभार प्रदर्शन बी आर जाधव यांनी केले. यावेळी क्रीडा स्पर्धांची सुरुवात उद्घाटक तथा प्रमुख अतिथी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी कबड्डी स्पर्धेतील खेळाडूंचा परिचय करून त्यांच्या हस्ते टॉस उडवून करण्यात आली.
सर्व व्यवस्थापक
सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण होतं. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
टाळ्यांचा कडकडाट.
मान्य श्री परमेश्वर कासुळे, तहसीलदार शहापूर यांच्या शुभ हस्ते क्रीडा ध्वजाचं ध्वजारोहण.
हॅलो हॅलो पेनलरोडच्या पाठीमागे अनुदानित आश्रमशाळा झापवाडी.
D J Ashish S K.
अनुदानित आश्रमशाळेच्या पाठीमागे क्रमांक चार वर आश्रमशाळा चिंबीपाडा. हॅलो. क्रमांक पाच आश्रमशाळा. पुढील मानवंदना देणारी शाळा आहे शासकीय आश्रमशाळा सासणे. छान छान, एकदम मस्त.
वंदन करीतो आम्ही शुभदिनी, वंदन करीतो आम्ही शुभदिनी, वंदन करीतो आम्ही शुभदिनी. वंदन करीतो आम्ही शुभदिनी, वंदन करीतो आम्ही शुभदिनी, वंदन करीतो आम्ही शुभदिनी. आणि जीवनाचे केले पाणी ही ज्योतिबाची राणी, चितली ज्योत चंदनावाणी, ही ज्योतिबाची राणी. ज्योतिबाच्या संगतीने संसार केला सुखाने, लक्ष लक्ष शिकले तिने जोमाजोमाने, ज्योतिबाच्या संगतीने.
अशी शपथ घेतो की प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खिलाडू वृत्तीने वागून पंचाने दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा.
खो सुसरवाडी विरुद्ध भिवाळी, चौदा वर्ष वयोगट मुली खो खो सुसरवाडी विरुद्ध भिवाळी या दोनही संघांनी खो खोच्या मैदानात उपस्थित राहायचं आहे. लगेच सामना खेळवला जाणार आहे.
सलामीची चढाई घेऊन येतोय तळवली संघाचा हा खेळाडू. उजव्या बाजूने तो चढाई करतोय, सुरक्षित स्वतःला सुरक्षित करून घेतोय. गांडूळवाड संघाचा हा खेळाडू उजव्या बाजूने चढाई करण्यासाठी जातोय. थोडासा पायाचा तोल त्याचा बिघडतोय. सुरक्षित स्वतःला त्याने सुरक्षित करून घेतलंय. उजवा हात मारून पाय मारून गुणगड गडी टिपण्याचा तो प्रयत्न करतोय. सुरक्षित उजव्या बाजूने चढाई करण्यासाठी हा खेळाडू येतोय. खोलवर चढाई करण्याचा कुठलाही मानस दिसत नाही. आता मात्र गडी टिपण्याचा प्रयत्न आणि अतिशय जबरदस्त पुन्हा एकदा गांडूळवाड संघाकडनं उजव्या बाजूने चढाई करत गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय तो गांडूळवाड संघाचा हा विद्यार्थी. काहीशी सरावाची कमतरता पाहायला मिळते ती गांडूळवाड संघ. मात्र सुंदर पकड केली जाते गांडूळवाड संघाकडनं. परसूट करण्याचा प्रयत्न केला गेला तळवली संघाकडनं, मात्र त्याला अतिशय अचूक खेळण्यामध्ये यश मिळालं ते गांडूळवाड संघाला. आता मात्र डाव्या बाजूने प्रथम क्रमांकाची ज्यानं रेड केली, चढाई केली तो विद्यार्थी पुन्हा एकदा चढाईसाठी येतोय.
पुढील होणारे सामन्यांसाठी
आवाज नाही येत पोरांचा.
खो खोच्या मैदानावर पुढील होणारा सामना
त्यासोबत प्रकल्प कार्यालयातील आमचे सन्माननीय पंच Ganesh Bangar sir, M D Chaudhari sir आणि के डी खरबडे सर. अगदी निदान रेषेलगत उत्तम पकड पाहायला मिळाली ती गांडूळवाड संघाकडनं. आता मात्र बरोबर अजून शिल्लक आहे तिकडे त्या बाजूला तळवलीमध्ये मात्र पाचच खेळाडू आतापर्यंत शिल्लक दिसतात. आता पण पुन्हा एकदा डॅश करण्याचा प्रयत्न, आणि आता मात्र चढाईसाठी येतोय उजव्या बाजूने. आता मात्र बघा अगदी सुरेख चढाई करण्याचा प्रयत्न आणि आणि सुरक्षितरित्या त्यातून निसटलेला आहे तो तळवली संघाचा हा खेळाडू. आता मात्र बघा पुन्हा एकदा तळवली संघ सामन्यामध्ये परत येतोय. सहा खेळाडू त्यांच्या ताफ्यामध्ये आहेत. इकडे मात्र पाच खेळाडू गांडूळवाड संघाच्या ताफ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. बोनसची संधी असेल आता अगदी सुरक्षित.
सन्मान्य व्यासपीठ, आजच्या या जिल्हास्तरीय आदिवासी आश्रमशाळा क्रीडा महोत्सवासाठी उपस्थित आपल्या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी आमचे मित्र हिवाळे सर, आता ज्यांनीच आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं अशा रंजनाताई उघडा, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित विविध राजकीय पक्षांचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्ती, त्याचप्रमाणे आदिवासी विकास प्रकल्पाचे सर्व सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सर्व आश्रमशाळेंचे प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि ज्यांच्यासाठी हा महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करत आहोत, घेत आहोत, त्यासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मला माहीत आहे आपण उन्हात या ठिकाणी बसलेला आहात, त्यामुळे मी आपल्याला जास्त काही बोलावं असं मुळीच नाही, परंतु खरोखरच हिवाळे साहेब अतिशय एक आनंदाची गोष्ट आहे की आपण अतिशय एक चांगल्या वातावरणात ही स्पर्धा या ठिकाणी घेतोय. आणि ही स्पर्धा घेत असताना त्याच्यामध्ये हेतू एकच आहे, प्रत्येक जण त्या ठिकाणा ठिकाणी जिंकणार नाही, प्रत्येकाला त्या ठिकाणी बक्षीस भेटणार नाही, पण निश्चितपणे जो काही खेळाडू भाव असतो, जी काही खेळाडूची जी इच्छाशक्ती असते, त्यामध्ये मित्र एकच लक्षात घ्या, आपण स्पोर्ट्समध्ये का जातो किंवा खेळाडू कशासाठी बनायचं असतं, तर माझं तर ठाम मत आहे आपण खेळाडू मुळीच बक्षीस घेण्यासाठी बनायचं नसतं, तर खेळाडू किंवा जो स्पोर्ट्समन असतो त्यामध्ये एक संघभावना असते आणि दुसरी गोष्ट जे मेन असतं ते नेतृत्व गुण असतो. तर ह्या दोन, एक तर संघभावना आणि नेतृत्व गुण जर आपण ह्या स्पर्धेच्या निमित्ताने त्या ठिकाणी आत्मसात केला तर मी तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतो की आपण आपल्या आयुष्यात कधी यश यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
आज आपण पाहतोय की आपण कायम म्हणतो की भारत महासत्ता बनणार आहे, भारत हा सर्वात मोठ्या युवकांचा देश आहे, आपण अतिशय अभिमानाने म्हणतो. परंतु मित्र हो, आपण विचार करण्याची वेळ आलेली आहे की आपण एक भविष्यातील जो काही आपला देश घडणार आहे तो देश घडविणारे आपण युवक आहोत आणि आपण ते युवक असताना अशा क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून, युवा महोत्सवाच्या माध्यमातून आपण या ठिकाणून काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. आणि मी निश्चितपणाने सांगेल की आजच्या या दोन हजार चोवीसची जी काही जिल्हा क्रीडा महोत्सव असेल आश्रमशाळेचा, त्या निमित्ताने आपण एकच घेऊन जा. जर आपल्याला आपली पिढी बलवान बनवायची असेल, आपला देश आपल्याला बलवान बनायचा असेल तर आपण व्यसनापासून त्या ठिकाणी मुक्त झालं पाहिजे, व्यसनापासून आपण दूर गेलं पाहिजे. आणि मला वाटतं जर आपण चांगला खेळाडू बनणार असाल, एक चांगली संघभावना जर आपण घेऊन जाणार असाल तर आपण या ठिकाणी व्यसनापासून दूर गेलं पाहिजे. आपल्या आईवडिलांनी ज्यासाठी आपल्याला शाळेत घातला असेल, महाविद्यालयात घातला असेल, ती भावना घेऊनच आपण आपली पुढची वाटचाल त्या ठिकाणी केली पाहिजे, तरच आपण निश्चितपणाने या ठिकाणी एक चांगला नागरिक बनू शकतो. या स्पर्धेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने खेळाडू भावनेने आपण खेळाल. जो काय पंच निर्णय देतील त्या पंचांना अधीन राहून कोणत्याही प्रकारच्या वादविवाद न करता आपल्या स्पर्धा शांततेने या ठिकाणी पार पडतील अशा शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. आणि खास करून या ठिकाणचं जे मॅनेजमेंट असेल अतिशय सुंदर आणि चांगल्या वातावरणात आपण या स्पर्धा भरवल्या, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा जो काही गौरव केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.